नमस्कार, माझं एक गाणं आहे डाॅक्टर डाॅक्टर डाॅक्टर...डाॅक्टर केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया डाॅक्टर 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर केले केले का महान स्त्रीने मला doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. अडाण्या स्त्रीने, कष्टाळू स्त्रीने, मेहनती स्त्रीने केले मला डॉक्टर, केले मला डॉक्टर. अडाण्या स्त्रीने, कष्टाळू स्त्रीने, मेहनती स्त्रीने केले मला डॉक्टर, केले मला doctor. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. किती किती कष्टाळू ती, अपार अपार मायादयाळू ती, किती किती कष्टाळू ती, अपार अपार मायादयाळू ती, खूप खूप ज्ञानी ती, जाणती ती, जाणती ती, कृपाळू ती, कृपाळू ती, कृपाळू ती, कृपाळू ती. टक्कर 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 दिली तिने संकट दुःखास टक्कर, टक्कर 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 दिली तिने संकट दुःखास टक्कर, टक्कर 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 टक्कर. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. हवे ते देऊन, पाहिजे ते देऊन, प्रेरणा देऊन, प्रोत्साहन देऊन, हवे ते देऊन, पाहिजे ते देऊन, प्रेरणा देऊन, प्रोत्साहन देऊन, अपार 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 मार्गदर्शन करून, मार्गदर्शन करून, खूप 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 कष्ट करून, कष्ट करून केली मला भारी डॉक्टर, केली मला भारी डॉक्टर, केली मला भारी डॉक्टर, भारी भारी डॉक्टर, भारी भारी doctor. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. ना आराम तिला, ना विसावा तिला, कामच काम, कामच काम, कामच काम तिला. ना आराम तिला, ना विसावा तिला, कामच काम, कामच काम, कामच काम तिला, कामच काम तिला, कायमचं काम तिला, कायमचं काम तिला, कायमचं काम तिला. उपाशी तापाशी राहून, आभाळा एवढा पैसा लावून, फोडला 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 यशाचा बाम, यशाचा बाम, यशाचा बाम, यशाचा बाम, यशाचा बाम, माझ्या प्रगती विकासाचा बाम, माझ्या प्रगती विकासाचा बाम. केले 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 मला छान छान डॉक्टर, मला छान छान डॉक्टर, केले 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 मला छान छान डॉक्टर, छान छान doctor. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले का महान स्त्रीने मला doctor. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. गोडीने मायेने कधी धाकाने, प्रेमाने प्रेमाने गोडीने मायेने, कधी धाकाने, प्रेमाने प्रेमाने समजून सांगून, चुका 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 माझ्या सुधारून माझ्या सुधारून, जीवनाचे प्रत्येक गोष्टीचे महत्त्व पटवून देऊन पटवून देऊन, साथ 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 प्रचंड साथ देऊन केले मला डॉक्टर, बनवले मला डॉक्टर, केले मला डॉक्टर, बनवले मला doctor. Doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले का महान स्त्रीने मला doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर. जिद्द चिकाटी, संयम सहनशीलता, इच्छा तयारी, कष्टाचा भारा बांधून, जिद्द चिकाटी, संयम सहनशीलता, इच्छा तयारी, कष्टाचा भारा बांधून, सत्य दूरदृष्टी, धीर ध्यास जाणीव, धाडसाचा तारा गुंफून, धाडसाचा तारा गुंफून, महत्त्व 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 शिक्षणाचे महत्त्व सांगून केले मला डॉक्टर, केले मला डॉक्टर, केले मला डॉक्टर, केले मला doctor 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 केले केले का महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले महान स्त्रीने मला doctor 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 doctor. अशी ही माता परोपकारी श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ महान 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 सर्वात महान माता. अशी ही माता परोपकारी श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ महान महान सर्वात महान माता. विकास प्रगतीची दाता, विकास प्रगतीची दाता. केलं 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 मला छान छान डॉक्टर, मला छान छान डॉक्टर. केलं केलं माझं जीवन सुंदर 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 सुंदर. केलं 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 मला छान छान डॉक्टर, मला छान छान doctor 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 केलं केलं मला छान छान डॉक्टर, छान छान doctor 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 केले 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 एका महान स्त्रीने मला डॉक्टर, एका महान स्त्रीने मला डॉक्टर. अडाण्या स्त्रीने, कष्टाळू स्त्रीने, मेहनती स्त्रीने केले मला डॉक्टर, केले मला doctor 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 केले केले एका महान स्त्रीने मला डॉक्टर, केले केले एका महान स्त्रीने मला डॉक्टर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.